नमस्कार शेतकरी बंधूंनो, श्री नारायणगिरी यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत कापूस पिकावरील उगवणीनंतर चालणारं तणनाशक. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की कापूस लागवड केल्या केल्या तुम्ही बीजनाशक म्हणून पॅनेला ग्रँडी टाटा प्रोडक्ट हे आपण वापरू शकतो, याचा व्हिडिओ आपण टाकला होता. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कपाशी पिकावर उतरून आल्यानंतर चालणारं तणनाशक. कधी कधी काय होतं माहिती का, जर पावसाचा खंड पडला किंवा पाऊस जर कमी राहिला तर शेतकऱ्याकडनं निंदणी होऊन जाते, गवताची काढणी होऊन जाते, तण त्या ठिकाणी नियंत्रित होतं. शक्यतो पावसाची झड लागून राहिली किंवा पावसाचं प्रमाण जादा जर राहिलं तर शेतकऱ्याकडनं निंदणी होत नाही, खुरपणी होत नाही, तण काढणी होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही कपाशी पिकावरती तणनाशक वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, कपाशी किती दिवसाची असू द्या, याला तणनाशकाला कुठलाही अडचण नाही आहे मारायला. सगळ्यात मेन गोष्ट की गवताची जी स्टेज आहे ती कपाशीच्या तणनाशकाला खूप महत्त्वाची आहे, कारण याचं पर्सेंटेज जे आहे कमी प्रमाणात असतं. या ठिकाणी आपण बघू शकतो हे हिटविड मॅक्स गोदरेज कंपनीचं, गोदरेज ॲग्रोवेट कंपनीचं हे हिटविड मॅक्स या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. साधारणपणे एका पंपाला पन्नास एम एल तुम्ही मात्रा या ठिकाणी घेऊ शकतो. आम्ही काय करतो, पी एच बॅलन्स करण्यासाठी सुरुवातीला इंडिकेटर अल्ट्रा देतो, दहा एम एल हे एका पंपाला घ्यायला लावतो. त्यानंतर त्याच्यामध्ये पन्नास एम एल हिटविड मॅक्स त्या पंपामध्ये टाकायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जमिनीमध्ये ओल पाहिजे आणि गवताची जी उंची आहे साधारणपणे एक ते दीड इंच, याच्यावरती जर तुमचं गवत असेल तर तुम्हाला या औषधाचा रिझल्ट मिळणार नाही. दुकानदारावर नाराज व्हायचं काम नाही, कंपनीवर नाराज व्हायचं काम नाही. ही स्टेज लक्षात घ्या, एक ते दीड इंच, एक इंच, दीड इंच, फार तर फार दोन इंच, याच्या पुढचं तण ह्या औषधाने जात नाही. तर कपाशीला फवारणी करत असताना लक्षात घ्यायचं आहे, जमिनीत ओल, इंडिकेटर अल्ट्रा आणि पन्नास एम एल हिटविड मॅक्स, अशा पद्धतीने घेतलं शंभर टक्के रिझल्ट मिळतो. सर्व प्रकारचे तण तुम्हाला त्या ठिकाणी नियंत्रित झालेले दिसून येतात. फक्त जमिनीमध्ये ओल आणि गवताची उंची ही खूप महत्त्वाची आहे. जास्त वाढलेलं जर गवत असेल तर याचा रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला मिळत नाही. जर गवत वाढलेलं असेल, तुम्ही तुम्हाला वाटलं आता खुरपून घेऊ, तण काढून घेऊ आणि मग लांबलं आणि नंतर तुम्ही ठरवलं की बुवा आता तणनाशक आहे आणि मग मारायचं, गवत मोठं झालेलं असेल तर त्याचा उपयोग होत नाही, तुम्हाला रिझल्ट पूर्णपणे मिळत नाही आणि मग तुम्ही दुकानदारावर नाही तर त्या कंपनीवरती, त्या औषधावरती नाराज होतात. तर हे करायचं काम नाही. गवताची स्टेज लक्षात असू द्या, दीड ते दोन इंचाचं गवत आणि जमिनीमध्ये ओल, इंडिकेटर अल्ट्रा आणि हिटविड मॅक्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.